लहानपणापासूनच मला डॉक्टर बनायची खूप इच्छा होती. चांगल्या मेडिकल कॉलेजमध्ये मुंबईला ॲडमिशनही झालं. पण आता मला माझ्या आईबाबांपासून लांब राहावं लागतंय, कारण आमच्या भिवंडीमध्ये मेडिकल कॉलेज नाही आहे. मुंबईला जाण्या येण्यासाठी रेल्वे सेवा उपलब्ध नाही आहे. भिवंडीमध्ये हक्काचं घर असून मला इथे मुंबईला भाडं भरून राहावं लागतंय. पण हेच जर आमच्या भिवंडीमध्ये एक मेडिकल कॉलेज असतं, मुंबईला जाण्या येण्यासाठी वेळोवेळी रेल्वे सेवा उपलब्ध असती, तर आज मला माझ्या आईबाबांपासून लांब राहावं नसतं लागलं. पण आता ही परिस्थिती कोणीतरी बदलायला हवी.
बदलणार. भिवंडी मधील विद्यार्थ्यांचाही प्रश्न सुटणार आणि हा बदल फक्त आणि फक्त आपले बाळ्या मामाच घडवून आणू शकतात. चला तर मग आपल्या हक्काचे श्री Suresh Mhatre यांच्या तुतारी वाजवणारा माणूस या निशाणीवर शिक्कामोर्तब करून लोकसभेत त्यांना बहुमताने विजयी करूयात. महाविकास आघाडी, इंडिया गठबंधन.